Maharashtra तील प्रसिद्ध अशा Shani Shingnapur देवस्थान हे देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलं तरी देखील तेथील विश्वस्त मंडळावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांनी आता ढग गडद झालेले आहेत. शनिवारी सकाळी जिल्हाधिकारी pankaj ashiya यांच्या आदेशानुसार देवस्थानचे प्रशासकीय कार्यालय हे सील ठोकण्यात आलेलं आहे ते किंवा ते कार्यालय बंद करण्यात आलेलं आहे. विश्वस्त मंडळ बरखास्त झाल्यानंतरही कागदपत्रांची हेराफेरी होत असल्याचा खात्रीशीर माहितीनंतर ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे. भ्रष्टाचाराशी संबंधित पुरावे नष्ट होऊ नयेत यासाठी प्रशासनानं हे पाऊल उचललेलं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या कारवाई दरम्यान समोर आलेल्या धक्कादायक बाबींमुळे संपूर्ण जिल्ह्यात देखील खळबळ उडालेली असून भाविकांमध्ये नाराजीचा कल्लोळ उसळला आहे. शनिवारी सकाळी सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी pankaj ashiya यांच्या नेतृत्वाखालील प्रशासकीय पथकानं Shani Shingnapur देवस्थानच्या प्रशासकीय कार्यालयावरती छापा टाकला. विश्वस्त मंडळावरती गेल्या काही महिन्यांपासून कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यांचे आरोप होत होते. जुलै महिन्यात चौकशी समितीच्या अहवालात सुमारे शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा उलगडा देखील त्यावेळी झालेला होता, ज्यात खोट्या देणगी ह्या ॲप्सद्वारे भाविकांची फसवणूक देखील केली गेली. त्यानंतर दोन हजार चारशे सत्तेचाळीस बोगस कर्मचारी आणि अनियमित खर्च यांचा यामध्ये स-, कुठेतरी समावेश होता. ह्या घोटाळ्यांमुळे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात देखील आलं आणि प्रशासकीय नियंत्रण या सगळ्या माध्यमातून हाती देखील घेण्यात आलं, म्हणजेच प्रशासकाची नेमणूक करण्यात आली देवस्थानवरती. आणि त्यानंतर मात्र बरखास्तीनंतरही कार्यालयातून कागदपत्रही हलवली जात असल्याच्या तक्रारीनंतर या कार्यालयाला थेटपणे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर सील ठोकण्यात आलं किंवा सील ही कारवाई करण्यात आली आणि कुलूप बंद करून तेथील कार्यालय येथे बंद केलं आणि तेथील कामकाज बंद केलं. कारवाईच्या वेळी सर्वात मोठा प्रश्न हाच उपस्थित झाला आहे, तो म्हणजे देवस्थानचे कार्यकारी अधिकारी हे कार्यालयात हजर नव्हते. त्यांच्या गैरहजेरीमुळं प्रशासनावरील संशयाचं सावट देखील गडद अधिक गडद झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय की पुरावे नष्ट होऊ देणार नाही. ही कारवाई पारदर्शकतेसाठी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. कारवाईसाठी गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांच्या साक्षीनंच कार्यालय देखील सील करण्यात आलं. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले असून ग्रामस्थांनी देखील याबाबत समर्थन दिलेलं आहे. Shani Shingnapur देवस्थानातील भ्रष्टाचाराचा मुद्दा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हा त्यावेळी सुरू झाला किंवा प्रकाश झोतात आला, सगळी माहिती बाहेर पडली. त्यानंतर स्थानिक आमदार विठ्ठल लंघे पाटील यांच्या लक्षवेधी सूचनेवरून चौकशी समितीनं अहवाल सादर केला. त्यात देणग्यांमधील अपहार, खर्चातील अनियमितता, नंतर बोगस कर्मचारी आणि देवाच्या नावाखाली केलेल्या फसवणुकीचा उल्लेख होता. चौकशीत असंही आढळलं की देवस्थानात केवळ दोनशे पन्नास ते तीनशे असे कर्मचारी असावेत, तरी देखील दोन हजार चारशे सत्तेचाळीस हे बोगस कर्मचारी यांची नावं नोंदवली गेली होती. त्यामुळं कोट्यावधी रुपयांचे देखील नुकसान झालं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जुलै दोन हजार जुलै बारा रोजी विधानसभेत एक घोषणा केली की देवाच्या नावानं भ्रष्टाचार करणाऱ्यांना सोडणार नाही किंवा पाठीशी घालणार नाही, फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई केली जाईल. या घोटाळ्यामुळे विश्वस्त मंडळावरती फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्यात आला आणि ट्रस्ट बरखास्त झाला. मात्र बरखास्तीनंतरही व्यवस्थापनातील ढिसाळपणा कायम राहिला, ज्यामुळं आजही कारवाई झाली. Shani shingnapur हे शनिदेवाचं एक प्रमुख केंद्र असून दरवर्षी या ठिकाणी देशातीलच नाही तर परदेशातील देखील लाखो भाविक भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. मात्र या भ्रष्टाचारामुळे भाविकांमध्ये कुठेतरी रोष निर्माण झालेला आहे. भाविक किंवा एका भाविकानं तर असं सांगितलंय की शनिदेव न्यायाचे प्रतीक आहेत, पण त्यांच्या देवस्थानातच अन्याय आहे किंवा तो घडलाय, हे खेदजनक अशीच बाब आहे, दुर्दैवी बाब आहे. गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील असंही म्हटलंय की कारवाई ही उशिरा झाली पण चांगली कारवाई आहे. आता पारदर्शक व्यवस्थापन देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. या प्रकरणात सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल झालेली असून दोषींवरती कठोर कारवाईची मागणी या माध्यमातून करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासनाने देखील सांगितले की हे सील उघडण्यापूर्वी सर्व कागदपत्रांची तपासणी देखील केली जाईल. या घटनेमुळे Shani shingnapur सारख्या प्रसिद्ध अशा राष्ट्रीय स्तरावरील देवस्थानातील व्यवस्थापनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं असून भाविकांच्या श्रद्धेला कुठेतरी धक्का बसला आहे. भविष्यात अशा कारवायांमुळे देवस्थान व्यवस्थापन आणि अधिक पारदर्शक होईल अशी अपेक्षा आहे. एकूणच जिल्हाधिकारी pankaj ashiya यांनी या कारवाईबद्दल आणि त्यांच्या या धडाकेबाज निर्णयाबद्दल तेथील भाविक भक्तांनी देखील एक सकारात्मक त्यांना मान देऊन या कारवाईचं त्यांनी स्वागतच केलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल शनी देवस्थान आणि त्यांच्या जे काही पूर्वीचं विश्वस्त मंडळ होतं यांनी केलेल्या कारभाराबद्दल आणि आत्ता प्रशासक आहे त्यांच्या कारभाराबद्दल आणि या जिल्हाधिकारी यांनी केलेल्या कारवाईबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.